तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे Sanket Shopi म्हणलं की दररोज काहीतरी नवीन आर्टिकल तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नवीन आर्टिकल घेऊन येत असताना तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती, जी पोलीस भरती किंवा आर्मी भरती, जॉगिंग, जिम, डेली यूज करण्यासाठी शूज, अशा प्रकारचे तुम्हाला शूजची माहिती आपण मराठीमध्ये देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे कसं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला पण भारी वाटतं. तर तुम्ही बघू शकता आत्ता सध्या नवीन आर्टिकल घेऊन आलोय. नवीन आर्टिकल घेऊन येत असताना तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये फ्लाय 5 हे मॉडेल एवढं धुमाकूळ घातलेलं आहे मार्केटमध्ये, त्याला तुम्ही विचारू नका. हे सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये 3 कलर सध्या अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. ब्लॅक सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता भगवा कलर सुद्धा अवेलेबल आहे आणि निऑन सुद्धा कलर अवेलेबल आहे. तर तुम्हाला माहित आहे हे मार्केटमध्ये पहिल्यांदा आला होता तेव्हा 2800 रुपये, त्यानंतर झाला 2500 रुपये, असे रेट कमी होत असतात. तर भरपूर लोक आम्हाला म्हणत असतात की दादा तुम्ही रेट का सांगत नाही, तर दादा मार्केटमध्ये आला तेव्हा 2900 रुपये, त्यानंतर झाला 2500 रुपये, त्यानंतर झाला 2300 रुपये, त्यानंतर आत्ता आहेत 2200 रुपये, 2100 रुपये, असे रेट कमी कमी येत असतात. नवीन नवीन मॉडेल आले की त्याचे रेट जास्त असतात, परत कमी येत असतात. त्यामुळे कसं आहे, रेट आपण सांगत नाही व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता आत्ता नवीन फ्लाय 5 ह्याचं नाव आहे, आपण फ्लाय 6 हे मॉडेल सध्या आणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचं लुक बघा पहिल्यांदा, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही ह्या कंडिशनला. आत्ताची जी कंडिशन आहे, आज तारीख आहे किती, डिसेंबर महिना चालू आहे 24 मधला, आज आहे 24 तारीख. तर तुम्ही बघू शकता कुठेही मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही तुम्हाला. जानेवारी फेब्रुवारी मार्केटमध्ये सगळीकडे बघायला भेटेल. थोडेसे नवीन आर्टिकल असल्यामुळे रेट जास्त असतात, त्यामुळं तुम्ही बिंदास राहा. रेटचं कसं असतं, आम्ही चांगला रेट तुम्हाला देणार आहे, त्यामुळं तुम्ही बिंदास राहा. तुम्ही बघू शकता क्वालिटी बघा, आधी शूजची डिझाईन बघा, 56 नाव तुम्हाला दाखवतो, ब्रँडिंग बघा फ्लाय 6, इकडे नायकीचा लोगो आहे, इकडे बघा आतमध्ये तुम्ही बघू शकता नायकी आणि झूम, ओके झूम मध्ये आत तुम्ही बघू शकता सोल झूम बघू शकता, सोलवर डॉटेड ग्रिपिंग दिल्या, मागच्या वेळेस तसं डॉटेड नव्हती. आणि तुम्ही बघू शकता कार्बन प्लेटची थोडीशी ही दिले, नायकीचा लोगो दिलाय, डॉटेड ग्रीप बघू शकता, इकडून बघू शकता डॉटेड कशी ग्रीप आहे, एक नंबर सुंदर सुंदर ग्रीप आहे. आणि एवढा मस्त शूज आहे ना, मी आल्याला घातला, वेट लाईट वेट आहे, लेट वेट सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता याचं कापड तुम्ही बघू शकता, तर जाळी टाईप दिलेला आहे, त्यामुळे पहिले शूज कसे फाटायचे वगैरे तसं काय होणार नाहीये. एक नंबर जाडमध्ये दिलेला आहे, त्यामुळे फाटणे वगैरे काय भानगड नाहीये. आणि कुशनिंग वगैरे भारी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागं सुद्धा रनचं त्यांनी ब्रँडिंग दिलेलं आहे, एक नंबर सुंदर आहे. त्यात अजून एक कलर अवेलेबल केलेला आहे आपण, ब्लॅक कलरचा लुक बघू शकता, ब्लॅक कलर अवेलेबल केलाय, ब्लॅक सुद्धा, ब्लॅकवर तर एकदम भारी लुक आहे. तुम्ही बघू शकता ब्रँडिंग स्वतः नायकीचं ब्रँडिंग वैयक्तिक राहणार आहे. सोल बघू शकता, सोल सुद्धा आणि एकदम बर क्वालिटीमध्ये आहे. आणि तुम्हाला पंपिंग दाखवतो दादा, पंपिंग बघितले तुम्ही म्हणणार काय इश्यू, हे बघा पंपिंग किती आहे, अजून मी सिम्पली करतोय, एवढं ताकद वगैरे काही लावत नाहीये. क्वालिटी बघा फक्त. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण हलकी क्वालिटीचं काम करत नाही, मार्केटमध्ये दाखवते ते एक, पाठवते ते एक, आणि हलकी क्वालिटीचं काम करतात. आपल्याकडे रिप्लेसमेंट सुद्धा असती, ऑल इंडिया डिलिव्हरी पण असते, तुम्ही बघू शकता. आणि ब्रँडिंग सहित राहणार आहे, असं काही नाही की तुम्ही बघू शकता मार्किंग वगैरे सगळं क्वालिटीमध्ये राहणार आहे. आणि 257 ग्रॅम वेट आहे. ह्याची साईज बघू शकता, 7 नंबर UK 7 size आहे 257. आता हे आहे बघा UK 8. Okay, तर तुम्ही बघू शकता UK 8चा किती फरक पडला, 257 आणि 262, जास्त काही फरक नाही. आणि जे लोक पोलीस भरती किंवा आर्मी भरती करत असतील तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट शूज आहे. तुम्ही घालून बघितल्यानंतर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की लॉंग रनिंगला एकदम बेस्ट आणि बेस्ट शूज आहे आतापर्यंतचा. तुम्ही बघू शकता, कुणाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढा, बिनधास्त खरेदी करा. आणि जर खरेदी केला आणि तुमच्या घरामध्ये आला, क्वालिटी जर तुम्हाला नाही आवडली तर आम्ही रिप्लेस घेतोय दादांनो, रिप्लेसमेंट फुल आहे. फक्त काय करायचंय तुम्हाला, शूज घरात घेतला की बाहेर कुठं घालायचं नाही, घरातल्या घरात घालून बघा, म्हणजे रूम मध्ये घातल्यानंतर खाली सोल वगैरे खराब होणार नाही. त्यानंतर आम्ही रिटर्न घेतोय, सगळं पेमेंट तुम्हाला रिटर्न करणार आहे, फक्त कुरिअरचे चार्जेस कट होणार आहेत त्याच्यात. आणि जर तुम्हाला बदलून शूज पाहिजे असेल तर बदलून सुद्धा मिळणार आहे, कमी जास्त साईज पाहिजे असेल तर सुद्धा मिळणार आहे. तर मी स्वतः वेअर केलाय, क्वालिटी तुम्हाला दाखवतो, पंपिंग तुम्ही बघू शकता. 2025 मध्ये हा शूज धुमाकूळ घालणार म्हणजे घालणार. मी तुम्हाला आज सांगतोय, डिसेंबर महिना चालू आहे बघा, पंपिंग बघा. जे पोरं आर्मी भरती, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत असतील, मॅरेथॉन असू दे किंवा काय असू दे, बजेटमध्ये जर शूज पाहिजे असेल तर एक नंबर शूज आहे. तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये आता नवीन नवीन आर्टिकल आलेले आहेत, पुमामध्ये वगैरे भरपूर आर्टिकल माझ्याकडे येणार आहेत. माझ्याकडे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं आहे क्वालिटी क्वालिटी शूज भेटून जातील. तुम्ही बघू शकता क्वालिटी पंपिंग वगैरे तुम्हाला दाखवतोय बघा. फिटिंग मी केलेलं नाही परफेक्ट मध्ये एवढा. 9 नंबर मी साईज घातलेली आहे, मला साईज 9 नंबर बसते. क्वालिटी बघू शकता, सोल बघा तुम्ही डायरेक्टली, एक नंबर आहे. आणि हे बघा, ओके, तर हे सगळं तुम्हाला दाखवून झालेलं आहे. कोण लॉंग रनिंगसाठी शूज जर पाहिजे असेल तर अतिशय सुंदर असे शूज आहेत. Fly6 हे नाव आहे शूजचं. ह्याचा स्क्रीनशॉट काढा, खाली व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याला कुणाला पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढा, एक व्हॉट्सअप नंबरला पाठवा. अधिक इन्फॉर्मेशनसाठी डायरेक्ट शॉपला या, व्हिजिट करा. व्हिजिट करण्यासाठी ऍड्रेस पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. अधिक आणि तुम्हाला ह्या शूज बद्दल काय वाटतंय ह्याचा कमेंट म्हणून सांगू शकता डायरेक्टली. शूज एक नंबर बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये कलर सुद्धा एक 5 ते 6 दिवसात अवेलेबल करीन आपण. नवीन नवीन कलर, नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाईल. अजून पुमामध्ये भरपूर आर्टिकल अवेलेबल झालेले आहेत. पुमा, आरसी बिरसी भरपूर काय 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 रनिंगच्या मुलांसाठी अवेलेबल केलेलं आहे. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करू शकता, डायरेक्ट शॉपला व्हिजिट करा. जय महाराष्ट्र.